इंदापूर येथील समाजसेविका डॉक्टर रेश्मा शेख भारतीय रत्न पुरस्काराने सन्मानित. इंदापूर शहरात समाजसेवेत कार्यरत असणाऱ्या रेश्मा शेख यांना ग्लोबल इंटरनॅशनल फाउंडेशनच्या वतीने नागपूर येथे वर्धापन दिनाचे औचित्य साधून फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मनीषा ठाकरे यांच्या हस्ते भारतीय रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी राज्यभरातून विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांना पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी संपूर्ण देश व परदेशातील फाउंडेशनचे सभासद, पदाधिकारी व प्रमुख पाहुणे उपस्थित होते. रेश्मा शेख या गेल्या 10 वर्षापासून शहरात व तालुक्यात सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत. विशेषतः अल्पवयीन मुले, मुली व महिला यांच्या संबंधित असणाऱ्या गंभीर स्वरूपाच्या तक्रारी त्या हातोहात निपटारा करतात. त्या सध्या इंदापूर पोलीस स्टेशनच्या दक्षता कमिटीवर सदस्य म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या याच कार्याची दखल घेऊन त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार शहराध्यक्षपदाची धुरा देखील पक्षाने त्यांच्या खांद्यावर सोपवली आहे. ग्लोबल इंटरनॅशनल लीज फाउंडेशन ही टीम आंतरराष्ट्रीय अंतर्गत रजिस्टर, भारत सरकार मान्यताप्राप्त, नीती आयोग प्राप्त ISO संस्था असून भारताच्या प्रत्येक राज्याची याच्या शाखा आहेत. सदस्य या शाखेचे सामाजिक कार्य करीत आहेत आणि हे कार्य समाज परिवर्तन करण्यासाठी सतत प्रयत्नशील आहे. मानव अधिकार, anti corruption, consumer protection, children and woman welfare, social justice, blind soldier अशा अनेक 23 रजिस्टर आहेत. भारताबरोबरच आणखी 14 देशांमध्ये ही संस्था कार्यरत आहे. रेश्मा शेख यांना सामाजिक कार्यातील उल्लेखनीय कार्याबद्दल भारतीय रत्न पुरस्कार जाहीर झाल्याबद्दल सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत असून त्यांचे कौतुक होत आहे. Times 45 न्यूज परिवाराच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. उपसंपादक नूरजहाँ शेख, Times 45 न्यूज, अकलूज. जर आपण या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.